पूजा कुठे ग?
हा हा
हिते वय किती हुडकतोय तुला. ते घरात कुत्र्याने तोंड घातलं ना दुधामध्ये.
कुत्र वगैरे इकडे
कुठे कुत्र? मग ते दूध कसं काय सांडलं या? हा
तुम्ही पालत केलं असेल,
तो कसं बसलंय काय?
तुम्ही सांडलं असेल,
मी पालत केला असेल नाही
मीच केलं असेल.
होय.
हा
ते आपण काल नाही काही केलं.
काय?
अगं अंगठी ग.
हा
तर पैंजण आईला करायला पाहिजे होतं ना.
पैंजण आहे की आत्यांना?
मग आईच्या पायात नव्हतं की.
हाय की.
वहिनी तर तोंडच फुगून बसल्या होत्या बाबा.
का
काय माहिती.
प्रियंका ताई होय का?
हम्म
त्यांचं दुखतंय या पोटात दुखतंय.
काय मला वाटलं बावड्याच्या मागं लागले काय की आता मला करा मला करा म्हणून.
नाही त्यांचं काय नसतं तसं. तुम्ही उगाच बिचारांना काय पण म्हणते.
काय नसतं नाही का? काय दुखतंय दवाखान्यात नाही काय गेले मग?
गेलते की रात्री, कालच दुखत होतं त्यांचं. रात्री नव्हतं भाऊजींना बोलवलं जेवायला,
हा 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 होय अगं.
मग त्या का फुगून बसते.
म्हणलं बावड्याचा जीवाला पुन्हा ताप. ही कुत्रं तर कशाला आणले काय माहिती आपाने. कुठल्या जातीचं कुठलं आणले उकरण्यात उचलून. ऐ ऐ ऐ इकडे इकडे हो, धार पडताना हे काय बोकणार? घरातल्या माणसाला बोकताना बाहेर त्याला शिफ्ट हलवतं. कसं करायचं या कुत्र्याचं? तो गेलं जाऊन बसलं घरात.
माझं धुणं वाळायचं कधी?
काय
धुणं इतक्या उन्हाचं धुणं, इतक्या उन्हाचं धुणं धुणं
तू तू माझ्या पॅन्टी ना काळ्या पॅन्टी साबण लावून लावून पांढऱ्या पाडते. ती साबण नाही लावायची. काय करायचं माहिती का? गरम पाणी करायचं.
म्हणजे कलर गेला पाहिजे.
गरम पाण्यात कलर जातो?
मग काय
काय सांगायले?
निरम्यात गरम पाण्यात घातल्यावर
खरं सांगते काय? खरं सांगते? गरम पाण्यात कलर जातो का? गरम पाण्यात कापड घातल्यावर कापडाचा कलर जातो का? नका तसं असतं तर मी नसतोय माझा काळा कलर गेला मी गोरा झालो. गरम पाण्यावर रोज आंघोळ करतो की.
बरे कसं धुवायचं सांगा.
तेच गरम पाणी करायचं, त्याच्यामध्ये शॅम्पू टाकायचा. तुला हे माहिती का आपण पहिले ह्याने कपडे धुवायचो बघ. हा
निर
मी तुझ्यासाठीच आणलंय ती पूजा. तुला हे माहिती का? हे तसलं काय हिंग हिंग हिंगणाचं झाड माहिती का?
मला नाही माहिती.
हिंगणाचं झाड त्याला एवढं फळ असतं माहिती का?
हा हा
बारीक असं बटाटे एवढं फळ असतं चिकू सारखा. तर त्या ती काढायचं त्याचे पा त्याचा हे काय वरचा टरकाल काढायचं आणि त्याने कपडे धुवायचे.
मला नाही माहिती.
तुला काय माहित असतं?
साबण
साबण घाल माझ्या डोक्यात.
नाही, मी साबणानेच कपडे धुत होते.
Sagar chicken chilli, sorry paneer chilli आणली तुला. तुला लय खुश होऊ नको, पनीर चिल्ली आणले.
सागर,
पनीर चिल्ली.
एकतीस डिसेंबरला तुम्ही बाहेर गेलता ना, चिकन खाल्लं का?
हा. नाही.
मटन?
नाही का? का कुत्रे कापतात काय?
बर, माझ्यासमोर.
तुझ्या समोर कुत्रं कापलं का? कुठं कापलं?
त्याच्यामुळे पहाटे तीन वाजता गेलो होतं ते.
तू पहाटे गेलता ना?
हम्म हम्म हम्म, तेव्हा पाठ
हो, पहाटे साडेतीनलाच गेलता का तू?
तवा
कुठल्या हॉटेलला कापलं? बरं, हॉटेलचं नाव नको सांग, कोणत्या साईडला कापलं?
अं, ते नाही, तिथे ते खाल्ल्या अंगाला.
खाल्ल्या अंगाला बारामतीच्या.
नाही नाही, इथं आप- आपल्या खालचा.
तुझ्या समोर कुत्रं कापलं? खरं सांगला का?
अहो, कुठं बोलतोय तेव्हा?
शंभू माणसं धरून हाणते.
मी सगळ्यांना विचारलं, चिकन मटन कोणी खाल्लं का?
हा, अरे होईल का? नाही, मी खाल्लं मटण, पण बारामतीत नाही खाल्लं, बाहेर खाल्लं.
आणि तिकडे कुठं खाल्लं?
पण मला त्या दिवशी मी रेग्युलर त्या हॉटेल
त्याच्यामुळे घरच्याला आणत नाही, बाहेर हॉटेलला खाऊन येतात आणि म्हणतात मला नाही खायचं.
मी मी रे रेग्युलर हॉटेलला खातो, त्या हॉटेलला खाल्लं, पण तिथं त्या दिवशी मटण वेगळं लागलं मला.
होय सागर,
नाही,
सागर बाहेर.
रट मटण लागलं, रट.
खाल्लं तुम्ही.
काय काय?
काय सकाळला जी निघता गर्दी संध्याकाळीच येता खाऊन पिऊन.
अग पूजा,
नुसतं काय म्हणतात, मी वाशात खाणार नाही, वाशात सोडून दिलंय.
मी मी वशाट खरंच सोलंय. आज दिवसभर खाल्लं नाही मी वशाट, माहिती का काय?
मग काय खाल्लं?
आज मी अं, ती काय ती चिकन चिल्ली घेतली होती आणि पिठलं भाकर एक खाल्ली.
तुम्हाला माहित आहे का?
घराच्या बाहेर निघतात तर ना हॉटेल गाठतात आणि घरचं जेवण गोड
शपथ, पिठलं भाकर खाल्ली म्या. अग
मटण खाल्लं की मामाने?
लागत नाही.
कामाने बाहेर गेल्यावरती माणूस मग काय घर आहे का तिकडं आपलं?
तुम्ही खाल्लं बरोबर.
नाही खाल्लंय बाबा.
रट रट.
रटलं मला, रट रट लागला का म्हणजे असं निबार लागला, असं वाटलं की बोकाड ऐकलं तीन महिन्याचं नाही, नऊ महिन्याचं बोकाड आहे.
खाल्लं तुम्ही.
नऊ महिन्यात कवळ असतं ना.
नऊ महिन्याचं, मग मग ते अठरा महिन्याचं बोकाड वाटलं मला.
ते बोकडच नव्हतं, तुम्ही खाल्लं.
आय त्याच्या आईला साखा कुत्र तर नाही नाही.
हो मामेला काय म्हणते मामी?
उठ.
जाऊ दे बाबा, काय का खाऊन काय करायचं.
हा.
एवढ्या उशिरा कपडे तुझ्या आईने येऊन धुतली होती का?
माझ्या आई नाही तुमच्या लेकाला जी गेला निघून ते आता शालाय.
झालं का बरं? झालं का रे त्याचं बरं? उद्या दाखव त्याला डॉक्टर.
उद्या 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 उद्या.
आ
उद्या बी निघायचं कुठं तर दवाखान्यात.
उद्या नाही कुठं निघत मी, उद्या मला घरी स्क्रिप्ट लिहायची या. काय बोलायला लागतं
दोन दिवस झाला घरी राहिला. जी निघताय सकाळी संध्याकाळीच येत आहे.
काय?
जी घरात न निघताय सकाळ संध्याकाळीच येत आहे.
आणू काय नाटक
अगं शूटिंग आहे, आता पण जायचंय मला, आता बारा वाजताच येणार आहे माघारी.
नाटक आणू.
ए जायचंय आपल्याला ते राहिलेले शॉट घ्यायला, ते बेडकाचे. हा हा, बेडकाला बेडका बेड बे- बेडूक आहे ना, पाण्यात उडी मारलेला शॉट घ्यायचा आहे. बेडूक बेडूक
जवळ ती पाण्यात उडी मारत नाही त्यावर यायचं यायचं नाही.
बेडूक
मारा.
मला माहिती
जवळ पाण्यात व्यवस्थित उडी मारत नाही ना, असं दोन हात पुढं करून पाय दोन माग करून बेडूक खूपशी, तोपर्यंत शॉट घ्यायचा का?
उडी मारला जवळ बाहेर निघत नाही त्यावर कसं दाबायचं?
हा, आणि बेडूक कसा इथं सोडला की त्याला पुढे जायचं असेल तर इकडं जातो, मग शॉट चुकतो. ह्याच्या तीन तास जातात आमचे तुझ्यासारखा. तुला एक बोलायचं तू तिसरं बोलते नाही तर एका गुतते.
म्हणायचं काय तुम्हाला?
काय नाही म्हणायचं. ए ए ए सरळ सांगितलं बसू नका, उठून जातो.
तुम्ही बसल्या मला आपटा येणार.
अहो नसेल तुम्ही इथं बसला, आत बसला ना, दामके काढून ठेवले आज तुम्ही.
आत काय या? काय करायचं दांडक्याने? काय करायचं?
तुमची आरती पूजा
आरती नको, पूजा आहे तेवढीच पास झालं बाबा.
लोटागत भेटून
एका
ए चल सागर, आपल्याला जायचं आयला होय. आंब्याला आंबा येतात कर पण ह्याला.
कधी येतात माहिती का?
येते की लय गोड आहेत म्हणतात आंबा.
हा अगं आंब्याचा दिवस झाला ना चालू आता.
होय.
त्या तवर बिवर येऊन आंब लागलं तर ह्याला तवर पण नाही. मला वाटतं ह्या वर्षी फळ नाही की आपण आहे तवर आलोय.
जवळ घर सोडून जाऊ ना तेव्हा त्याला लाग.
घर सोडून जायला आणि मग फळ याय टाइम घ्या.
तिकडली नारळाची तशीच झाले की
नारळ पाणी घालू घालू औषध.
पिवड्या
नारळाला. होय, नारळाला नारळ घर सोडायच्या टायमाला नारळाला लागले,
हा लय नारळ लागल्या घर सोडायच्या टायमाला. पिवड्या पिवड्या इकडे बाबू.
पण खायला भेटलं तुम्हाला.
दादाला कुठं दुःख झालं?
होय,
दादाला दुःख कुठं झालं? दुःख दुःख कुठं झालं?
चिकन चिकन
हा इकडे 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 इकडे
येडं कुठे? येडं कुठे?
चढते केला का वर?
जोडे येडं कुठे?
चल पूजा, आता मी बुलेट घेऊन बारामतीत जाणार आहे. हे रा राज
राजदूत म्हणा.
जावा
राजदूत घेऊन बारामतीत जाणार आहे.
जावा.
सागर ढकलू लागाय चल.
हा हा.
हा झिजली लागा गाडी. बरं जाऊ दे, ते कुत्र्याचं बघ काय कराय, गिराय कुठं लागतंय का त्याला बघ आणि द्या ऐकून टाका त्याला.
होय. आपण देवदर्शन केलं की कुत्र तिकडे दिसतंय बारकी
आपा झोपलं की त्या कुत्र्याचा कार्यक्रम करून टाका.
कुत्र सकाळी सुद्धा दिसणार नाही.
हम्म माणसं कमी कुत्रेच घरात जास्त झाले.
कुत्र रस्त्याला मोकळं असतं बघायचं.
अरे बाहेर आपण निघलं आपल्याला बोकतोय आणि रस्त्याच्या माणसा शिफ्टी हलवतय.
ए पप्पाला दाखव केलंय.
<laughs> काय करावं आता हे?
पप्पाला दाखव हाताचं, हाताचं दाखव.
शिफ्टी घालून फिरतोय.
बघू इकडे हाताचं.
ओढून काढलं ते.
आई काय म्हणली माहिती का मला?
सकाळ दवाखाना.
आई आजी काय म्हणली, पोर इकडे.
हा
आजी म्हणली पोरग शूटिंग करायचं नाही तर हाताला लागले नको बरं शूटिंग. पोरग तिकडे वाळूत खेळत बसलं.
पोरग पोरग वाळूत उड्या हाणते, मी बघितलं की आल्याला
म्हणलं त्याला काय नाचवायचं नाही हाता म्हणलं.
त्याला. आता भूताचं शूटिंगचं एक हाना की शॉट, भूताचं शूटिंग ते झालं की अंधार पडला आता करा.
होतं की खायचं त्यांचं घेतलंय.
हयो बास भाऊ चल इथनं उठतो, नाही तर मला दुनिया बसवायची.
हा, ती भांडी राहिली तुमच्या नावाची म्हणत होता मला.